कॉमनली बायकांना बेंबीतनं हर्निया निर्माण होतो, म्हणजे बेंबीत थोडा मसल फाटल्यामुळे आतडं बाहेर येतं. या मसल का बाजूला होतो?
का होतं?
कारण प्रेग्नन्सीमध्ये पोट मोठं झालेलं असतं, ते मसल स्ट्रेच झालेले असतात.
ओके. करेक्ट.
पण आपल्याला कसं बाळंतीन बाईला पूर्वी आपण एक पट्टा हे बांधायचो बघा पोटावर, फडकं बांधायचो, आणि अनफॉर्च्युनेटली काय आपण तिला तूप हे ते लोणी डिंकाचे लाडू करून तिला जाड करतो आणि तिला एक्सरसाइज करून देत नाही.
हां, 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 हां. हो, हो. घट्ट पूर्ण. बरोबर. हं.
शंभर टक्के प्रॉब्लेम्स होणार, कारण ते जे स्ट्रेच झालेले मसल्स आहेत ते एकत्र कसे येणार? तुम्ही पश्चिमी देशांमध्ये बघा, वेस्टर्न लोक डिलिव्हर झाल्यावर चोवीस तासात घरी जातात आणि पाचव्या की सहाव्या दिवशी कामाला जातात आणि पंधरा दिवसांनी जिममध्ये जायला लागतात.
कामाला जातात.
आपण फडकी बांधून डिंकाच्या लाडू खातून झोपून राहतो. हे this is a wrong concept.
Okay.
हे तुम्हाला जे लूज झालेले मसल्स आहेत ते काहीतरी टोनिंग करायला हवं. जिममध्ये जायला पाहिजे असं म्हणणं नाही माझं, पण काहीतरी यूट्यूब आता गोष्टी किती सोप्या झाल्या आहेत.
नाही, नाही. सगळं.
घरी जाऊन तुमच्या फोनवर बघा काय एक्सरसाइज करायच्या. पोटाचं टोनिंग तुम्ही दोन आठवड्यानंतर चालू करा. अजिबात तेलकट तुपकट डिंकाचे लाडू खाऊ नका.
हं.
आवडत असेल दोन चार खा, आपण दररोज चार खायचे हे चुकीचं आहे. वजन वाढून देऊ नका, वाढलेलं वजन कमी करा.
बापरे!
तुमचे पेल्विक फ्लोअर जे असतं, म्हणजे आपण जे मोठं आतडं आणि युट्रस सस्पेंडेड असतं, त्याची एक्सरसाइज चालू करायला पाहिजे.
हं.
पुष्कळच्या बायकांना दोन तीन डिलिव्हरी झाल्यावर खोकल्यावर किंवा शिंकल्यावर लघवी कपड्यात होते, त्याला स्ट्रेस इनकॉन्टिनन्स म्हणतात.
हं.
पुष्कळ लोकांना होते, कारण डिलिव्हरी नीट झालं नसेल.
हो, हो.
ते बेसिकली एक्सरसाइज करून प्रिव्हेंट करता येतं. So तुम्ही हे कीगल्स एक्सरसाइज म्हणतात ते पण नेटवर अवेलेबल आहे, यूट्यूबवर अवेलेबल आहे.
okay.
दर बाईनी चाळीसी नंतर pregnancy or otherwise Kegels exercise करायलाच, म्हणजे बेसिक घट्ट करणं, लूज करणं, टाईट करणं, लूज करणं, हे तुम्ही घरी बसल्या टी व्ही बघता बघता भाजी चिरताना सुद्धा करू शकता. पण ह्यानी फ्युचर प्रॉब्लेम्स प्रिव्हेंट होणार, हे अतिशय गरजेचं आहे.
हं. ओके.